नमस्कार, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेवर मोठा राजकीय आक्रमक हल्ला. सभेत पोचता क्षणी झाला मोठा राडा, झाली दगडफेक. मुख्यमंत्र्यांच्या बॅनरवरील फोटोला फासले काळे. नेमकं काय हे प्रकरण, नक्की जाणून घेऊया. आगामी निवडणुकांची रणधुमाळी पाहता प्रत्येक पक्ष कामाला लागला आहे. सभा, मेळावे, बैठका सगळीकडे पार पडताना दिसत आहेत. लोकसभेसाठी जागा वाटपाचा तिढा, त्यात ट्रिपल इंजिन सरकार असल्याने नेमक्या कोणाला किती जागा मिळणार, शिंदे पवारांना भाजप किती जागा देणार, यामुळे संपूर्ण शिंदे गट अस्वस्थ आहे. त्यात बंडखोरीचा रोष निष्ठावंत शिवसैनिक जनतेचा शिंदेंवर असल्याने निवडणुका शिंदेंना चांगल्याच जड जाणार असल्याचं दिसतं. मुंबईमध्ये लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र शिंदे सभेला पोहोचले असता शिंदेंच्या सभेला पूर्णपणे खुर्च्या रिकाम्या होत्या. त्यात शिंदेंच्या विरोधात घोषणाबाजी तर बॅनरवरील फोटोला काळं फासल्यानं सभेची परिस्थिती पाहता शिंदेंनी सभेतून पळ काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी गाडीवर दगडफेकीची घटना घडल्याचं बोललं जात आहे. यावरून शिंदेंच्या प्रती जनतेच्या मनात किती रोष आहे हे समजते.